हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे मुलांना सुट्टी होती आज दिवसभर. तर मुलांचं असं म्हणणं आहे की आज शीरखुर्मा प्यायचा आहे. आणि आता पेपर पण चालू आहे, 2-3 पेपर बाकी राहिलेत.
I am the Superman.
याचे पेपर झालेत, याला आता उद्या परवापासून सुट्ट्या लागणार आहे. झाले का पूर्ण पेपर?
Yes, one H राहील.
हा, एकच पेपर राहिलाय का आता?
एकच राहील. आणि 20 तारखेला सुट्ट्या. येस.
20 तारखेला सुट्ट्या आणि एकच पेपर असं कसं काय होईल?
हा.
स्टँडअप करायचा आहे तुमचा?
हो.
आता यश चौथीमधून पाचवीला जाईल, त्याच्यामुळं त्याचं स्टँडअप करायचं आहे शाळेमध्ये ना?
हो.
हा का? काय करणार मग स्टँडअपला, काय नेणार तू?
टीचरांसाठी काहीतरी गिफ्ट करी.
हा ना, काय गिफ्ट देशील टीचरांना?
रोज.
हा, रोज?
रोज.
अरे वा. हा. आणि तिकडं चालू आहे तनूचा होमवर्क. तनूचे अजून किती, तुझे किती पेपर राहिले का?
4.
अजून याचे 4 पेपर बाकी आहे. 17 तारखेपर्यंत पेपर आहे, 16 तारखेपर्यंत, 17 तारखेला सुट्टी लागणार तिला पण. आणि यांचं कायमच असतं फिरणं, डुलणं, हलणं, चालणं.
हॅलो फ्रेंड्स, हलणं डुलणं नाही, आता जस्ट आलेलो आहे काम करून.
वंटी सारखं.
आता मस्तपैकी ना यांच्यासाठी आज रमजान ईद आहे, सगळ्यांना ईद मुबारक. तर मुबारक ईदचा आज बनवणार आहे मस्त शीरखुर्मा.
हा, माझ्याकडून पण ईद मुबारक.
आणि शीरखुर्मासाठी मस्त आणलेला आहे शेवया आणि त्याच्यासाठी आणलेला आहे मस्त शीरखुर्मा मसाला.
शिरखुर्मा प्यायचा आहे मुलांना.
तर आता चालू करतोय मी माझ्या हाताने शीरखुर्मा मसाला आणला ना, आता मस्त माझ्या हाताने शीरखुर्मा बनवतो.
शिरखुर्मा मसालाच आहे का पण नक्की? बर चला बघू कसं.
आणि यांच्या सगळ्यांच्या तोंडाला चटका बसेल असा गरमा गरम मस्त शीरखुर्मा बनवून देतो.
बर चला, आज तुम्ही बनवा, पाहू बरं तुम्हाला कसा शिरखुर्मा येतो.
आणि आज खूप मित्रांनी मला ईदसाठी बोलवलं होतं शीरखुर्मा पिण्यासाठी.
आज मी तुमच्याकडूनच करून घेणार. हा, यांच्या मित्रांनी खूप बोलवलं होतं म्हणून त्यांना शिरखुर्मा प्यायची इच्छा झाली.
हा,
गावी काही जायला भेटलं नाही म्हणून मग ते म्हणले आधीच करून पिऊ.
मग डायरेक्ट म्हणलं आता चला मस्त पैकी एकदम आपल्या हाताने मस्त शीरखुर्मा बनवतो.
हा, मित्रांना पण बोलवा ना मग या म्हणून प्यायला.
आणि एकदम चमच्याने गरमागरम गरमागरम मुलांना पण आणि मी पण आता ताव मारतो.
तर अनुष्काच्या हातावर मेहंदी काढली होती त्या दिवशी, पाडव्या दिवशी. इकडे पुढं ये पुढं.
डन डन डन.
अनुष्काच्या पाडव्याच्या दिवशी मेहंदी होती, किती रंगली तिची मेहंदी बघा, माझी बघा.
आणि माझी निघून गेली, निघून गेली.
शीरखुर्मा दाखवतो करून कसा बनवतोय. तर बायकोला खूप माझा हातचा शीरखुर्मा आवडतो, मग म्हटलं आता थोडासा बनवून दाखव.
आजपर्यंत कधी शिरखुर्मा पास नाही का मला तुम्ही?
आणि आता चला मस्तपैकी शीरखुर्मा पिऊया.
भात लावला होता, भातावर लक्ष दिलं का? जळून गेला असेल तो भात.
आणि इकडे लावलेला आहे राईस. तर आता राईस शिजलेला आहे मस्तपैकी छान. एकदा बघून घे शिजलाय का नाही.
आता तुम्ही तर लावला म्हणले खरं.
राईस आता झालेला आहे. तर आता घेतो आम्ही शीरखुर्मा करायला.
आता तुम्ही म्हणले मी लावलाय, मग तुम्हीच बघा ना ते भात शिजलं ते कळलं का तुम्हाला?
आणि बायकोने 2 दिवसापासून असं डोकं खाल्लेलं आहे. तिची माहेरची जत्रा होती म्हणून तिला वाटलं होतं मला काही जत्रेला यावर्षी पाठवलं नाही. तर मुलांच्या परीक्षा असलो काय करू शकतो आपण, आहे का नाही? तिला वाटतं माझ्या माहेरच्या जत्रेला मी गेले पाहिजे.
आणि ही काठी कशासाठी आहे माहिती?
सगळ्या बहिणी तिथं आल्या. या काठी आणलेली आहे आता बायकोला फटकवण्यासाठी, आहे ना?
तर तिला वाटतंय का आता बहिणी तिकडं आलेले आहे, मी इथंच बसलेले आहे.
हात धुवायचा सारखा, हात धुवायचा सारखा.
आणि बघा हात धुवायचा आहे. तर मित्रांनो आता मस्तपैकी सुरेखा बनवणार आहे शिरखुर्मा. आणि आता आम्ही मस्त बाउल घेऊन चम्मच घेऊन एकदम मस्तपैकी आता आहे ना ताव मारणार आहे.
हा दादा, काय बोलले होते? खरं बोला, म्हणले माझ्या हातचा शिरखुर्मा पासतो, माझ्या हातचा शिरखुर्मा पास.
तर रोज तुम्ही संध्याकाळी करतो सगळं, रोज संध्याकाळी मी करतो, पण आज तू तर कर ना काहीतरी.
तुम्ही दरवेळेस असंच करताय सगळं म्हणता. काय बोलायचं, रोज तुम्हीच करते.
माझ्या एवढ्या मित्रांनी मला कॉल केला, म्हणले या साहेब शिरकुर्मा प्यायला या, शिरकुर्मा प्यायला या.
रोज मी करत असते आणि स्वतःचं नाव घ्यायचं पुढं, मी करतो मी करतो. करा मग आज शिरखुर्मा पाहू मग तुमच्या हातचे.
बरं बनवू आता त्याला मस्तपैकी शिरकुर्मा. शिरकुर्म्याची तयारी चालू आहे इकडं. शेवया घेतलेल्या आहे मस्तपैकी, एकदम बारीक केसांसारखी शेवया आणलेली आहे. आता सुरेखाने घेतलेले दूध आणि दूध एकदम मस्त आहे, मलाई दूध आहे, मलाई.
थांबा, सई काढायची मला.
इकडं राईस रेडी झालेला आहे. सुरेखा मस्त गाणं म्हणून इकडं आता काय करते काय माहिती.
गाणं म्हणावं लागत कधी तर मूड फ्रेश होतो.
कोणतं गाणं आहे? खुशियाँ आती है.
ते काय नाही, कोणालाच नाही सांगायचं असतं गाणं, नसतं सांगायचं आपलं गाणं कोणाला सांगायचं नाही.
आणि सुरेखाने आता मस्त लोणी काढलेलं आहे. वाव, एवढं लोणी झालंय आता रेडी. याची पण लोणी काढून घेणार आहे थोडंसं.
लोणी नाही ती साई.
लोणीचा गोळा तयार करणार आहे सुरेखा आता या साईचा. यालाच लोणी म्हणतात.
आता नाही करणार. याला लोणी नाही म्हणत, त्याला साईच म्हणतात.
लोणी.
हे फेटून घेतलं का जो निघतो त्याला लोण्याचा गोळा म्हणतात.
मस्त आहे का आजचं दूध? कसं आहे?
छान आहे.
त्या दिवशी म्हणली चांगली साईज आली होती. मस्त निघाला याचा गोळा सकाळी.
थोडी साई साचवली, अजून थोडी साचवणार, मग तूप बनवणार.
का सारखं स्वप्न नको पाहू,
<laughs> त्याचा डायलॉग घ्या.
काय म्हणला दादा?
का सारखं स्वप्न नको पाहू.
कधी सारखं स्वप्न रे?
मांजर खाऊन गेली तेव्हा.
हा का?
डायरेक्ट डायलॉग बरोबर आलं. एवढी याच्यापेक्षा डबल साई होती ती, फुल एवढं एवढं फुल भरेल होतं.
याच्यापेक्षा डबल साई होती. मांजर गेलं खाऊन. दादीने मस्त पॉइंट आणला आता. तेव्हा सारखे स्वप्न नको बघू.
नाही, आता मी बाहेर ठेवलं का डायरेक्ट त्याच्या पातेलं चालतं घालून ती.
तर आता इकडं रेडी होऊ राहिले आता शिरकुर्मा. तर आम्ही सगळा रेडीमेड शिरकुर्म्याचा मसाला आणला, त्याच्यामुळं काय तुम्हाला दाखवता नाही आला. काजू, बदाम, पिस्ता.
पुढच्या वेळेस केलं का, पुढच्या वेळेस केला का मग दाखव आता.
पुढच्या वेळेस डायरेक्ट तुम्हाला रेसिपी दाखवू, आहे का नाही?
त्याला दूध
मस्तपैकी आता शिरकुर्म्याला उकळी आलेली. आता करूया आता तयारी. बाऊल आणा चला मुलांना. तर चालेल बाऊल भरायचं काम.
कुठे गं मम्मी? काढली मम्मी.
याला इकडं आणले.
इथं चालू आहे दिवाबत्ती, दिवाबत्ती.
इकडं चालू आहे. मम्मीने कैची नाही घेतली, कैची देतो का दादा?
तर इकडं शिवती ब्लाऊज. गुचक्या लागते दादा?
हो.
आजी आठवण काढते काय, कशी सुट्ट्या लागते?
तर आता आलेली आमची मॅडम मेकअप करून किचनवर. मेकअप करके आई शायद, फ्रेश दिख रहे बहुत. फ्रेंड्स, आता आमची बायको झाली रेडी स्वयंपाकासाठी. ब्लाऊज कटिंग करता करता आलेली इकडं. मुलांना खूप भूक लागली होती.
तुम्ही ना
तर मित्रांनो, आज तिने काय बनवायचं, काय बेत बनवायचं ठरलंय आज मॅडम?
वांग.
आणि आज बनवायचं ठरलंय मॅडमचं वांग बनवणार आहे.
आपण कसं बनवायचंय?
आणि वांगे बनवण्याची पद्धत आता मॅडमची खूप बेहतरीन आहे. बहुत बेहतरीन पद्धत है मैम की.
कसं वांग बनवायचंय ते सांग.
आणि भरा हुआ बैंगन बहुत बढ़िया बनाती है. एकदम मसाला मसाला खाऊंगा आज मैं और उंगलियां उंगलियां चाट के खाऊंगा मैं आज.
ते मसाले डबा द्या म्हणून काढून.
और आपका हाथ का मैं बहुत राइस भी बहुत पसंद करता हूँ मैं. अभी मैम मसाला निकल रही है. ये देखो, ये मसाले का डिब्बा है हमारा.
मैं मसाले के डिब्बे में मसाला ही खत्म हुआ.
अब मसाले के डिब्बे में मसाले ख़त्म हुए तो ऊपर से डिब्बे से मसाले लाने पड़ेगी, निकालने पड़ेगी.
ऊपर से मसाले निकाल के दो.
तो ये है कांदा लहसुन मसाला, ये है चंदन मसाला, ये है कोथमीरी मसाला और ये लिया है मूंगफली. बहुत बेहतरीन सब्जी बनाते हमारी वाईफ. तर मिरच्या नाही टाकत का आता? बरं, मिरच्या नको टाकू, डोळे नको असं माझ्यावरती राग तर खूप येतो बायकोला आमच्या. तर मित्रांनो, आता फ्रेश वांगे आणलेले, ते फ्रीजमध्ये ठेवलेले फ्रीजमध्ये. तर इकडे शेंगा आणलेले आहे गावाकडून. आता हे शेंगा फोडायला माझ्याकडेच असते, सुरेखा काय फोडत नाही. बायको म्हणती मला खूप त्रास होतो.
काहीतरी एक काम करीत जा संध्याकाळचं.
तर आणि संध्याकाळी म्हणते काहीतरी एक काम करीत जा. बघा, आल्यापासून एवढं काम केलेलं आहे, चहा पाणी,
काय केलं? चहा माझा मी करून पिले.
चहा पाणी वगैरे.
ते तुम्हाला आयता दिला.
आता बघा, माठ भरला जस्ट मी. माठात पाणी नव्हतं, आता जस्ट माठ भरलाय मी.
हा, माझ्या पाणी काय म्हणताय, लांबून आणून नव्हतो आणायचं, फक्त तिथं नळ चालू करायचा होता.
हे बघा, फ्रीज बंद होतं, फ्रीज आपलं सॉरी फिल्टर बंद होतं, फिल्टर सुद्धा आता मी चालू केलेलं आहे जस्ट.
आणि ते आवडलं
फ्रेंड्स, आता मस्तपैकी गावाकडची खलासणी वगैरे टाकलेली वांग्याच्या भाजीला. तर मसाले वगैरे सर्व गरम मसाले मिक्स केलेले आहे. मीठ जास्त वापरायचं फक्त.
बाजार.
मसाला वांग्याला आहे ना, खारं वांग म्हणायचं त्याला, मीठ जास्त वापरायचं. आणि तर आता मसाला घेतलेला आहे वाटून, सुका मसाला वाटलेला आहे. तर आता फ्रीजमध्ये तुम्हाला दिसेल, इकडे बघा कोको कोला दिसेल, इकडे स्लाईस, इकडे आहे स्लाईस, इकडे आहे माझा, इकडे आहे स्प्राईट.
सगळं दिसन फ्रीज मध्ये. फक्त ऐका ना,
आणि हे कमाल आहे, गावाला गेली सुरेखा, तिच्या पप्पांचं आईस्क्रीमचं दुकान आहे म्हणून तिथून आणलेलं आहे.
ते झालं, ते झालं, सगळं दिसन तुम्हाला, पण फ्रीज मध्ये लाईट काय दिसणार नाही. फ्रीज मध्ये किती 6 महिने झाले लाईट बिघडल्या.
हो. तर मित्रांनो, आता एकदम फ्रेश वांगे आणले. काय काटे बघ बरं का, जास्त काटे आहे त्या वांग्याला.
वांगे तसे आहे बाई, शेतातून जाऊन आणलेले जांबूतमधून.
हा, तुम्ही रोज शेतात होत्या.
जांबूतला गेलो होतो शेतामध्ये. वांगे पाहिजे एकदम असे गावरान गावरान व्हाईट व्हाईट वांगे. बरं चला आता
थांबा, आळ्या पाहून घ्या.
अळ्या वगैरे सो व्यवस्थित बघून घे बरं का, नाहीतर काय माझ्या काढशील राग. आणि भरून वांग आहे ना चार फोडी करायच्या मस्तपैकी छान, त्याच्यात मसाला अप्लाय करायचा मस्त, मसाला भरून केला ना खूप छान लागतं. काटे लागते बरं का हाताला जपून.
हा.
तर आता तेल टाकलेलं आहे सुरेखाने, वांगे कापून घेतलेले आहे, ते मसाला बारीक करून घेतलेला आहे. आता वांग्यामध्ये मसाला भरणार आहे सुरेखा. असं एकदम भारी मसाला.
आणि ना आज 5च वांगे घेतले, कारण कोणीच वांग खात नाही, फक्त रसा खाते. वांग मलाच खावं लागतं. 5 माणसांना 5 वांगे, त्यातले 4 तर मलाच खावं लागतील.
हो का? मला आवडतं वांग, मुलं खातीच नाही वांगी.
खाते का वांग? मुलं खातीच नाही, हे आमच्या दोघांनाच खावं लागतील.
मस्तपैकी मसाला भरलेला आहे आणि आता सुरेखाने टाकलेले तेलामध्ये. वा काय मसाला वांग आहे मस्त. तर मस्तपैकी फ्राय झालेले आहे आता वांगे. आता त्याच्यावरती हा मसाला टाकून देऊ आपण आणि चांगले परतून घेऊ.
घ्या पाणी, घ्या थोडं आम्हाला.
थोडंसं अंगापुरतं पाणी टाकू त्याच्यात. आता त्याच्यामध्ये टाकायचे पाणी, थोडं आपण पाणी शिजण्यापुरतं फक्त छानपैकी शिजेल आता एवढ्या.
तर आता वांगं शिजायला टाकलेलं आहे आणि त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर टेस्ट अजूनच छान येते आणि यामध्ये आपण सुक्कं पण वांगं करू शकतो. कोथिंबीर टाकून द्यायची आणि शिजून द्यायचं वांगं 10 ते 15 मिनटं. आणि इकडं चालू आहे आता ड्युटी,
शेंगा फोडतोय मी आता.
शेंगा फोडायची ड्युटी मस्त चालू आहे ना. एवढ्या होतील का आज फोडून? तेवढं प्लेटभर होतील का शेंगाने?
मग
हा ना, चालू द्या मग.
आता शिजलंय वांग मस्त छान तरी आलेली. अंगापुरता थोडासा रस्सा धरलेला आहे,
अजून कमी झाला असता
अजून कमी धरला असतं पण आता हे असंच छान लागतं, थोडंसं चुरून मुरून खायला लागतं ना मला. आणि आता इथं आम्ही शेंगदाणे घेतले फोडून, अर्धा किलो शेंगदाणे फोडले मी.
मी फोडू लागले तिकडे पुढं वांग्याची भाजी.
तर आता घेऊ मस्त बाजरीच्या भाकरी करायच्या का चपात्या?
चपात्या, चपात्या.
चपाती
चपाती सोबत छान लागतं.
बरं.